योगिता चव्हाणला नेमका गेम का सोडायचा आहे यावरच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कारण की दोन एपिसोड कंटिन्युअसली आपल्याला तिकडे एक गोष्ट मिळाली बघायला, ती म्हणजे ती म्हणते मला बिग बॉसच्या घराच्या बाहेर निघायचंच आहे, मला बिग बॉसच्या घराच्या बाहेर निघायचंच आहे. आज तर तिकडे ज्या पद्धतीने निकीनी सगळ्या घरामध्ये गोंधळ करून टाकला, जेव्हा संपूर्ण घर पेटलं होतं त्या टायमाला ती पूर्णपणे तिकडे इरिटेट झाली आणि ती पूर्णपणे रडायला लागली. आर्या तिला घेऊन बाहेर जाते, ती बाहेर जो कॉमन एरिया आहे तिकडे जाऊन बसते आणि बाहेर जाऊन देखील तिकडे रडायला लागते गार्डनमध्ये बसून. अरे मला एक गोष्ट कळत नाहीये, जर तुम्ही फिट नाहीयेत तर तुम्ही या बिग बॉसच्या घरामध्ये पहिली गोष्ट यायला नव्हतं पाहिजे, कारण की तुमचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तुम्ही तुमच्या नवऱ्याला मिस करताय, या संपूर्ण गोष्टी सगळ्या तुम्हाला माहितीच आहेत. आणि बिग बॉस कसं असतं हे देखील तुम्हाला माहितीच असायला पाहिजे होतं जर तुम्ही बिग बॉसचा कॉन्ट्रॅक्ट वगैरे साईन करताय तर या संपूर्ण गोष्टी तर आहेतच. प्लस त्यांना तिकडे हे जे लोक आहेत ना असले, म्हणजे असले शब्द वापरतोय मी, असले म्हणजे कसे जे बिग बॉसच्या घरामध्ये आहेत, इरिटेट करणारे, डोकं खाणारे, अशा प्रकारचे लोक त्यांना नको आहेत तिकडे, किंवा त्यांचा त्यांना त्रास होतो आहे, त्यांना पुन्हा घरची आठवण येत आहे, या संपूर्ण गोष्टी त्यांच्यासोबत घडत आहेत आणि ते घडणं खूप साहजिक आहे. पण त्यांनी ह्याच्या अगोदर देखील बिग बॉसचे सीझन्स हे बघितलेले असणारच आहेत. आता त्यांना माहित नव्हतं का की असल्या प्रकारचे चाळे हे घरामध्ये होतात? तुम्ही जर मेंटली फिट नव्हतात तर तुम्ही घरामध्ये यायलाच नव्हतं पाहिजे ना. आता मी ही गोष्ट बोलू शकतो की तुम्ही एका डिझर्विंग कंटेस्टंटची जागा खाल्लेली आहे, हे खरंच माझं मत आहे. ज्या पद्धतीने 2 दिवस झाले त्या रडतायत, ज्या पद्धतीने ते तिकडं गोष्टी करतायत ना, ते खरंच त्यांनी एका कंटेस्टंटची जागा त्यांनी खाल्लेली आहे. आणि बिग बॉसच्या देखील डोक्यामध्ये सध्या हाच प्रश्न असेल की आपण कुठल्या मुहूर्तांवर योगिता चव्हाणला बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन आलो. आणि त्याच दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतोय की व्हिडिओचा टॉपिक आणि टॉपिक सगळं वेगळंच होतं, पण आपण बोललो वेगळं, कारण की त्याच्या मागचं कारण हेच आहे की त्यांनी त्या घरामध्ये काही केलंच नाहीये. एक कॅप्टन केला त्यांनी आणि त्यानंतर ते फक्त कुठं ना कुठेतरी बसलेले असतात आणि कुठेतरी ऐकत असतात कोणाचं काहीतरी आणि रडत असतात, त्यांना फक्त बाहेरची आठवण येते आणि हे मला चुकीचं वाटतंय. आता त्यांच्याबरोबर मी त्यांचं काय मजाक नाही उडवते, पण हे माझं मत मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? या योगिता घराच्या बाहेर जायचं म्हणतायत, त्यांनी जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे, आणि त्यांनी खरंच एका डिझर्विंग कंटेस्टंटची जागा खाल्ली आहे की नाही खाल्ली ते देखील कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.